राज्यभरामध्ये महिनाभर मोफत आरोग्य शिबिर हे राबवण्यात येणार आहेत. उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी आवाहन केलेलं आहे. राज्यभरामध्ये महिनाभर मोफत आरोग्य शिबिर राबवण्यात येणार आहे. उपमुख्यमंत्री फडणवीस वैद्यकीय मदत कक्षाचा हा उपक्रम आहे आणि या उपक्रमाचा सर्वांनीच फायदा घ्यावा असं आवाहन फडणवीस यांनी केलेलं आहे. शिबिरामधून 40 लाखांहून अधिक नागरिकांची तपासणी करण्याचं उद्दिष्ट या उपक्रमाचं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त मोदी सेवा महिना या मोहिमेअंतर्गत राज्यभरामध्ये एक महिनाभर मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या कार्यालयातील विशेष वैद्यकीय मदत कक्षाकडून राबवण्यात येणार आहे. या शिबिरामधून 40 लाखांहून अधिक नागरिकांची आरोग्य तपासणी करण्याचे उद्दिष्ट निश्चित करण्यात आलं आहे.